Hare Krishna मैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं.
तर आज आपण आलेलो आहोत पुण्यातील सर्वात मोठ्या तांब्या पितळेच्या वस्तूंच्या मार्केटमध्ये. या ठिकाणी पारंपरिक तांब्या पितळेची भांडी व पूजेसाठी लागणारी सर्व तांब्या पितळेची भांडी ही होलसेल रेटमध्ये मिळतात. त्याचबरोबर घरगुती सजावटीसाठी लागणारी सुंदर सुंदर प्राचीन तांब्या पितळेच्या वस्तूसुद्धा मिळतात. तर हे मार्केट आहे पुण्यातील तुळशीबागेमध्ये श्रीराम मंदिरच्या परिसरामध्ये. जर तुम्हाला इथे खरेदी करण्यासाठी यायचे असेल तर तुम्ही येथील रस्त्याचा एक व्ह्यू पाहू शकता आणि येऊ शकता, म्हणजे तुम्हाला येण्यास मदत होईल.
समोरून येणारा रस्ता हा शनिपार चौकातून येतो आणि हा रस्ता तुम्ही पाहू शकताय. तर इकडे जातो मंडईकडे. म्हणजे ह्या मार्केटमध्ये येण्यासाठी तुम्हाला 2-3 रस्ते आहेत. तुळशीबागेच्या मार्केटमधून पण येऊ शकता, मेन मार्केटमधून, आणि इकडून पण येऊ शकता. तर हा रस्ता आहे. तर मी इकडून जाते आतमध्ये. तर या ठिकाणी बाहेरसुद्धा असे शॉप आहेत तांब्या पितळ्यांच्या वस्तूंचे, अँटिक, युनिक आणि ट्रेडिशनल वस्तू मिळतात इकडे. आणि हे होलसेल मार्केट आहे. तर इथून एक रस्ता आहे. तर आता आपण इथून आतमध्ये जाऊयात. तर वरती असा बोर्ड पण लावलेला आहे. आणि याची ह्या मार्केटची मोठी खूण अशी आहे की आतमध्ये राम मंदिर आहे. तर राम मंदिराच्या परिसराच्या भोवती हे मार्केट आहे. तर जाऊयात आतमध्ये. तर बघा, सुरुवातीलाच दोन्ही साईडला असे शॉप आहेत तांब्या पितळ्यांच्या वस्तूचे. तर बघा इथे घंटी आहेत, अगरबत्तीसाठी स्टँड, दिवे, हो हो हो, आणि असे दिवे पण आहेत, धूपदाणे आहेत आणि यांच्याकडे समयासुद्धा आहेत. तर यांचं त्या साईडला सुद्धा शॉपचं तोंड येतं. तर बघा इथं असं महिला भांडार म्हणून लिहिलेलं आहे. तर खूप सुंदर सुंदर असे दिवे पण आहेत, हँगिंगवाले, डिझाईनवाले, खूपच सुंदर आहेत हे. तर या साईडला सुद्धा शॉप आहे. तर इथं पण यांच्या शॉपचं नाव आहे न्यू मोरिया. तर यांच्याकडे सुद्धा सगळं काही मिळतं. हे धूपदाणे आहेत.
वेगवेगळ्या प्रकारचे देव आहेत, स्वामी समर्थ महाराज, दत्तदेव, तर अशा घंटे आहेत.
पितळी वस्तू सगळ्या मिळतात पूजे रिलेटेड, जसं मूर्त्या हे.
सगळ्या प्रकारच्या देवांच्या मूर्त्या मिळतील यांच्याकडे, तुम्ही पाहू शकताय. अच्छा.
पितळामध्ये, तांब्यामध्ये.
अच्छा, आणि याच्या किमती कितीपासून स्टार्ट असतात?
असं काही नाही, प्रत्येक कार्विंगवर डिपेंड असतं. जशी फाईन कार्विंग असते त्याचे कॉस्ट त्याच्याप्रमाणे असते.
अच्छा अच्छा अच्छा. तर खूप सुंदर आहे यांचं शॉप. तर इथं यांच्याकडे बघा असे धूपदाण्या सुद्धा आहेत, खूप सुंदर सुंदर. तर इथं पण एक शॉप आहे. तर इथं पण यांच्याकडे बघा समया खूप सुंदर सुंदर आहेत आणि खूप मोठ्या मोठ्या समया आहेत. तर दिवे पण आहेत, असे दिवे आहेत. दादा काय किंमत दिव्यांची?
80 पासून.
हे 80 रुपयापासून स्टार्ट आहेत. अच्छा, तर 80 रुपये म्हणतात दादा आणि किंमत सुद्धा लिहिलेली आहे याच्यावरती. आणि वो स्टील का भी मिलता है. तर ये पत्थर काय?
येस, पूरा अखंड है,
हां, तर इथं दगडाची पिंड आहे. इनकी क्या प्राइस आहे?
150 तक चालू है.
150 रुपये, 150 रुपयाला एक. आणि पितळेच्या पिंडी पण आहेत बघा यांच्याकडे खूप सुंदर सुंदर. तर इनकी क्या प्राइस आहे?
350, 500.
350, 500 असे घेईल तसे आहेत. आणि खूप सुंदर सुंदर हत्ती आणि नंदी पण आहेत.
सब भगवान के सामान रहते हैं और पूजे के सब.
हां हां, पूजेचं सगळं साहित्य, पूजे का सब सामान मिळत आहे. तर हे मापटं वगैरे पण मिळतात, म्हणजे अँटिक, युनिक आणि ट्रेडिशनल वस्तू पण मिळतात इथे. तर खूप छान दादाचं शॉप आहे या. तर इथं खूप सारे दुकानं आहेत. तर इथं हे एक दुकान आहे कुलकर्णी स्टोअर्स म्हणून. तर यांच्याकडे सुद्धा हे घंगाळं वगैरे मिळतं आणि आतमध्ये सुद्धा खूप साऱ्या वस्तू आहेत. तर आपण आता पुढे जाऊयात. तर इथं पण आहे बघा श्रीराम स्टोअर्स म्हणून आणि इथं पण यांच्याकडे अशा समया वगैरे मिळतात. तर समयाचे प्रकार पण तुम्ही पाहू शकताय, मोराची वगैरे साधी आहे आणि हे दिवे पण आहेत आणि असे शंख पण आहेत आणि हत्ती पण खूप सुंदर सुंदर आहेत, तुम्ही पाहू शकता. लहान मोठी सगळ्या साईजची हत्ती तुम्हाला मिळतील यांच्याकडे. ट्रेडिशनल अशा बैलगाड्या सुद्धा आहेत. तर असे हत्ती पण खूप सुंदर आहेत. गणपती सुद्धा आहेत हँगिंगवाले आणि अशा मोठ्या बेल सुद्धा आहेत. तर आपण पुढे जाऊयात. तर इथे एक शॉप आहे. तर यांच्याकडे सुद्धा अशा समया आहेत. म्हणजे तुम्ही इथं आलात तर हे एक मार्केटच आहे. तर सगळ्या प्रकारच्या पूजेच्या वस्तू तुम्हाला मिळतील यांच्याकडे. तर समयाचे प्रकार पण खूप सुंदर सुंदर आहेत. आणि इथे बघा ह्या वस्तू आहेत, सुंदर ट्रेडिशनल वस्तू आहेत, अँटिक वस्तू आहेत.
तर असे सुंदर सुंदर दिवे सुद्धा आहेत दादांकडे. या तुम्ही पाहू शकता, ह्या दादाकडे अँटिक आणि ट्रेडिशनल वस्तू खूप साऱ्या आहेत. तर असे दीपलक्ष्मी आहे वरती, खूप सुंदर वाटतात हे.
बघावं लागेल एकदम शेवटचं दुकान बघा तरी.
आणि असे दिवे पण आहेत.
नाही असं काय तुम्ही
ह्या दादाच्या शॉपचं नाव आहे के रामचंद्र. तर यांच्याकडे सगळ्या तांब्या पितळ्याच्या अँटिक ट्रेडिशनल वस्तू मिळतात. काय काय मिळतं दादा तुमच्याकडे?
सगळे देवाचे सगळे प्रकार मिळतात.
हां हां हां.
दिवे, करंडे, धूपदाणी सगळे मिळतात.
अच्छा. आणि त्याची काय किंमत असते दादा?
150 पासून स्टार्टिंग आहे.
अच्छा.
150-100 पासून स्टार्टिंग.
आणि हे करंडाची काय किंमत आहे?
200 पासून स्टार्टिंग आहे.
अच्छा, 200 पासून स्टार्टिंग आहे. आणि खूप छान कोरीव काम केलेलं आहे याच्यावरती, खूप सुंदर.
200 पट्टे करून टाक.
तर हे धूपदाणे आहेत ना?
सगळ्या धूपदाणी आहेत.
अच्छा, आणि याची काय किंमत असते?
1000 पासून स्टार्टिंग आहे त्याची.
अच्छा, 1000 रुपयापासून स्टार्टिंग आहे. तर सगळ्या प्रकारचे देव मिळतात त्यांच्याकडे. हे दीप खूप सुंदर आहेत. हा सेटच घ्यावा लागेल ना?
नाही, सिंगल सिंगल भेटतं ना.
अच्छा, सिंगल सिंगल पण मिळतात. आणि याची काय किंमत दादा?
तो 1000 रुपयाला एक पीस बसेल.
1000 रुपयाला एक पीस. अच्छा. तर तामण, गडूपासून, पळीपासून सगळं काय मिळतं दादांकडे. ह्या समयाची काय किंमत असते?
1000 रुपयापासून स्टार्टिंग आहे जोडीची.
अच्छा, हां, जोडी 1000 रुपयाला. अच्छा, दादा म्हणतात 1000 रुपयाला जोडी आहे समई आणि 8 इंचाची आहे. तर छान छान म्हणजे घेईल तशा आहेत, छोट्या मोठ्या सगळ्या प्रकारच्या समय आहेत त्यांच्याकडे. तर ह्या पण पितळीच्या वस्तू खूप छान आहेत होम डेकोरेशनच्या. छान शॉप आहे, तर तुम्ही येऊ शकता यांच्याकडे. तर हे पण मिळतं इथं. तर याचं पण शॉप आहे स्टील आणि लोखंडी वस्तूचं. आणि इथे एक शॉप आहे दादांचं ह्या. तर यांच्याकडे पण सेम तांब्या पितळ्याच्या सगळ्या प्रकारच्या वस्तू मिळतात. आणि समयाचे वेगवेगळे प्रकार आहेत, छोटे मोठे सगळे आहेत. आणि तामणसुद्धा आहे, तामण फुलपात्र सगळं काही आहे. बाळकृष्ण आहे, सगळं काही आहे. म्हणजे तुम्हाला ट्रेडिशनल वस्तू सगळ्या मिळतील. भांडी मिळतात तांब्या पितळेची? अच्छा, तांब्या पितळेची भांडी पण मिळतात. तर त्या तिकडे डबे सुद्धा आहे. डब्यांची काय किंमत दादा?
साधारण
हा डब्बा 400 रुपये पण बसतो.
400पर्यंत.
अच्छा. आणि ते बॉटल तांब्याची 1500.
बॉटल 1500पर्यंत बसते अशा टाईपमध्ये.
अच्छा, 1500ला मिळते. छान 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 आहे.
जाडमध्ये ते
बॉटलच आहे ना?
बॉटल.
अच्छा, छान आहे, मस्त आहे. आणि तांब्याचे पितळेचे डबेसुद्धा आहेत. म्हणजे सगळ्या तुमच्याकडे अँटिक आणि ट्रेडिशनल वस्तू मिळतात.
हो बरोबर.
चालेल, तर तुम्ही येऊ शकता यांच्याकडे. आणि ह्या दादाच्या शॉपचं नाव आहे लक्ष्मी भांडार. तर इथं पण एक शॉप आहे. तर इथं पण सगळं ब्रॉन्झच्या वस्तू आहेत बघा. ह्या सूर्यनारायण भगवान आहेत. तर अशा वस्तू सगळ्या मिळतात. भिंतीला लावण्यासाठी स्वस्तिक वगैरे आहे, दरवाजाच्या वरती लावतो ते. हे स्वस्तिक आहे आणि गणेशा पण आहे. तर छान वाटतं हे पण. तर इथं पण असंच शॉप आहे तांब्या पितळेच्या वस्तूंचं. तर मी तुम्हाला दाखवलेलं आहे. त्या तिकडून लाईन सुरुवात होते तांब्या पितळेच्या वस्तूंची. ते पूर्ण राम मंदिराच्या परिसराच्या अवतीभोवती सगळं हे मार्केट आहे. तर इथं पण एक शॉप आहे. तर इथं पण असंच सेम वस्तू मिळतात त्यांच्याकडे सुद्धा. तर रुखवतावर देण्यासाठी हे तुम्ही घेऊ शकता. जाता आहे, खलबत्ता, दिवा आहे मोठा छोटा, सगळ्या प्रकारचे खलबत्ते सुद्धा आहेत. आणि इकडे देव वगैरे सगळं काय आहे तांब्या पितळेच्या वस्तू. आणि यांच्या शॉपमध्ये हे पण आहे बघा, लाटणे आहेत, लाटणे आहेत. आणि हे पूजेसाठी लागणारं साहित्य सुद्धा आहे. तर असं मार्केट आहे. आणि फॉरेनर लोक खूप येतात इकडे मार्केटमध्ये व्हिजिट द्यायला किंवा खरेदीला सुद्धा येतात. तर हा राम मंदिराचा परिसर आहे, तुम्ही पाहू शकताय. आणि हे सगळं अवतीभोवती मार्केटच आहे. त्या साईडला सुद्धा मार्केटच आहे. आणि इकडं पण हे तांब्या पितळ्याच्या वस्तूंचं मार्केट आहे. सगळ्या प्रकारचं तुम्हाला अँटिक, युनिक आणि पूजेच्या सगळ्या वस्तू मिळतील तांब्या पितळेच्या. तर तुम्हाला मोठी मंदिरामध्ये ठेवण्यासाठी समय हवे असेल तर ह्या मोठ्या सुद्धा समया आहेत, यांची किंमत जास्त असते. तर ह्या सुद्धा आहेत. तर ह्या दादाच्या शॉपमध्ये तर खूप मोठ्या प्रमाणावरती समयाचे प्रकार आहेत. व्हरायटी खूप आहे दादांकडे समयांची.
तुम्ही पाहू शकताय, मी त्या साईडने पण कॅमेरा घेतलेला आहे आणि या साईडने सुद्धा घेते. बघा खूप साऱ्या व्हरायटीजच्या समया आहेत. ही सिम्पलवाली समई आहे, ही मोराची आहे समई, मोर आहे बघा. तर ही मोराची समई आहे आणि ही मोठी साईज आहे मोराची समईची. ही मंदिरामध्ये वगैरे ठेवू शकता तुम्ही किंवा घरामध्ये होम डेकोरेशनसाठी पण वापरू शकता. तर ह्या हँगिंगवाल्या समय आहे बघा, घंटा आहे खाली आणि वरती मोर आहे. तर अशा पण आहेत. तर दिव्याचे खूप सारे प्रकार आहेत दादांकडे, ह्या तुम्ही पाहू शकताय. तर ही खूपच सुंदर धूपदाणी आहे, छान वाटते एकदम, खूप सुंदर आहे. आणि तुम्ही पाहू शकता ही अशी आहे आणि वरती झाकण आहे, याच्यामध्ये धूप ठेवू शकता आणि मंद असा हळूवार धूर याच्यातून निघू शकतो. तर ही 1200 रुपयाला म्हणतात दादा. तर यांच्याकडे वेगवेगळे प्रकार आहेत धूपदाणीचे. तर ही पण एक सुंदर धूपदाणी आहे बघा. तर तुम्ही इथं तुळशीबागेमध्ये आला राम मंदिरच्या परिसरामध्ये तर तुम्हाला खूप सुंदर पितळे तांब्याच्या वस्तू मिळतील. अँटिक, युनिक, ट्रेडिशनल सगळ्या प्रकारच्या वस्तू मिळतील तुम्हाला. तर हे बघा असं एक धूपदाणी आहे, म्हणजे धूपदाण्याचे प्रकार यांच्या शॉपमध्ये खूप आहेत. आणि यांच्या शॉपचं नाव आहे महादेव नॉवेल्टीज. आणि उरुळीचे पण प्रकार आहेत बघा, छोटे मोठे सगळ्या प्रकारचे उरुळी आहेत. आणि इथं पण सुंदर सुंदर उरुळी आहेत. आणि यांच्याकडे हे घंगाळे खूप मोठमोठे आहेत, छान आहेत. घंगाळ्याचे उरुळीचे प्रकार खूप छान छान आहेत, हे असे आहेत. तर हे हँगिंगवाले शुभलाभ वगैरे सगळं काही मिळेल यांच्याकडे. तर हे एक शॉप आहे, हे शॉपचं नाव आहे संजय नॉवेल्टीज. तर वेगवेगळ्या प्रकारच्या वेगवेगळ्या साईजच्या घंटासुद्धा मिळतील. तर असं सुंदर मार्केट आहे हे, तर येऊ शकता तुम्ही. यांच्याकडे सगळ्या प्रकारच्या तांब्या पितळेच्या वस्तू मिळतात. तर तुम्ही पाहिलेलं आहे. तर सुंदर सुंदर समया, तांब्या पितळ्यांच्या कळशा वगैरे सगळं काही मिळतं. आणि हे कंदील आहेत बघा असे जुने पारंपरिक, तर खूप छान आहेत हे सुद्धा. आणि ही किटली सुद्धा आहे, मस्त आहे. दादा, या किटलीची काय किंमत? अच्छा, 1650ला छोटी आहे, म्हणजे घेईल तशी आहे. आणि ती 2300 रुपये म्हणतात दादा. आणि हे डब्बे पण आहेत. तर खूप सुंदर शॉप आहे दादांचं ह्या. तर खूप छान आहेत हे सुद्धा.
तर बघा, मी तुम्हाला दाखवलेलं आहे, खूप छान मार्केट आहे, तर तुम्ही येऊ शकता. तर इथं पण शॉप आहे आणि तुम्ही ह्या मार्केटमध्ये समोर तुळशीबाग आहे, तुळशीबागेचं मेन मार्केट आहे, तर तिथून आतमध्ये येऊ शकता. आणि हा राम मंदिरचा परिसर आहे. तर मी तुम्हाला एवढं छान मार्केट दाखवलेलं आहे, तर तुम्ही येऊ शकता शॉपिंगला इथे.